ए बाबा, किती ठेवताय? नमस्कार मित्रांनो, मी योगेश मिराशी स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो नदीवरती. तर आज कालवा काढणार आहोत नदीतली आव. तर विघ्नेश आता तो बघा बाकी बाहेर पडता. तर आज नेता गाडी आव. तर गाडीन चाललो नदीवरती आव. तर बघूया आज कालवा किती भेटतात ती. चला तर मग. तर आता आम्ही इलाव नदीवरती आव. हे कालवा काढता हे बघा, बऱ्यापैकी कालवा भेटली हो. जरा पुढे.
पुढे नाही येऊ शकत, काल तर बरोबर नव्हते पाय देव.
तर ते डोळे हो कालवांचे. हे बघा, ह्याच्या आतमध्ये कालवा हो, ती जाऊन घराकडे पडायची. तर जरा गोंतूच आणले आहे. तर आमका पोचूक टाइम नाही हा. हे बघा कशी आहे.
या बघ अकडे पण या गोंत ठेवलं असते बघ.
हा बघा. हा हा
ता बघ, त्याच्या खालचा बघ, खाली अकडे बघ गोंत ठेवलं होतंस थंय.
हा हा
या बघ अकडे आयतं कोणार बघ, ते आयते बघ.
हा बारक्या.
हा, आणि त्याच्या पुढचा बघ.
हा, मारता मग आतमध्ये
या बघ, या बघ, आयता काढ्या बघ, आयता बघ,
खाया खायचं दाखव तसं खायचं.
आयता बघ समोरच तुझ्या.
हा नाही ना रे ताई. नाही नाही, चिकटलेला आता.
मस्त मोठा होता.
हो बरं एक आलो, मोठी आहे चांगली. बघूया आज भेटतं काय. दगडांखाली चिकटलेली होती, जाऊन फोडायची आपण.
माशी बघितलं बाबा माझ्या.
आणि कालू फुटलेला हे बघा, या दगडाक चिकटा होता पण फुटला. तर असा असता कालू. हे बघा, तुमका माहिती असतं थोड्या लोकांका, तर काय काय लोकांका माहित नसतला. तर या फेकून देऊया आपण, कारण तर राहणार नाही. कालनाची गावठी यायची. हे बघ एवढा धोंडो पडलो पाय, लक्षात ठेव. सगळे काल तर पातळ झाले आता, पुढे काल तर पातळ पाठी जाऊया आपण. लोक कोणी पुरली खाली आणि सर डबचा मोठा हे सगळे पूर्ण कालतर आहे बघ खाडीचे. त्याच्यामुळे सगळ्यांनी कालवत, पण आपण मोठी मोठी फोडतो आहो, बारकी बारकी फोडून का मजा ना. तर खाली सगळं चिखल आहे पाणी हे घालतो मग आम्ही सेफ्टी घालतो, बघा बूट घालतो, नाही तर हा पाय पुढे फाडून जातो.
हायता पण घे.
कशा व्हायला
गीता गावात.
ये येतं ये,
ह्यांनी नाही जमणार माका.
अरे ये हळू ये कालता असून कुठला
नाही.
चिखल काय तो वडा पण चिखल बघा काय तो आहे सर. लोकांवर चिखल आहे, पाय वडा येत नाही चिखल असतो. आणि आमका सवय झालेली आहे पहिल्यापासून हा. नवीन माणसा जमणार नाही सर. काय बघूया काय दिसता काय. मी वांगडा कोणतो फिरवतोय. कालवांची आज भरसाच आहे. <laughs> हे असला काहीतरी असताना इटम ना होता. हव्या कॅरी एवढा काय रे सर,
पिडवा.
तुका बरा माहिती.
मगाशी बघून गेलो होतो मी.
आज कालवांचं काम 25 करून टाकूया.
ऐता बाय पुढ्यात.
हे बघ
हयता बघ.
काय हे ना
हयता बघ डापता. ता नाही जा बघ.
आय लागला रे.
पुढच्या कालतरा का बघ त्याच्या. ऐता.
होय होय
ता बघ ते ते. हा ऐता.
हे बघ ते कांडाळ नाही. हा बघ केवढा मासू जाम खेळता रे.
खूप थोडंसं पडलं. कालवा पकडे आले कोणी नाही वाटतं, तेव्हाच का दिसतं कालवा एवढी.
का माप जाणार आहेत.
ए बाबा काय रे, माझी गम झाली. काल माफ झाली रे. कालवा बरी पण येणार नाही आता.
माहिती का?
नाही ना, ते झगडा बरोबर आहे. फोडून काढला असतं पण ती काय उपयोग आहे. त्याला गावात नाही एवढे काल तर खाली मरा नाही, बाद झाली. हा
बस झाली.
काला काला आपला होय. मित्रांनो एवढे कालवा काढलाय, दाखवतो. उठून दाखवे. एवढे काढला डोळे आता कालवाचे. आता घरात जाऊन यांका फोडू होई. तर आता एका भरते बरं. असले डोळे ते बघा, मस्त डोळे. तरी काय काय लोकांना विकत भेटत नाही, पण आमच्याकडे एवढे फुकट पडलेली आहेत, पण लोका कोण येत नाही काढू, चरबेलेली लोक आहेत. तर आता कालनाची गावली आहेत कालवा मोरांदी. बस झाली बघा, चिखल लागो थोडा. तर जाऊया आता घरात, बस झाला. आपण जास्त आशा करायची ना, थोडा काय भेटला काय घरात जायचा. तर भेटाया का नवीन व्हिडिओमध्ये, आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरू नको. तर पोरी याच्यात ठेवतोय. तर भेटाया का नवीन व्हिडिओमध्ये, आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा एक छोटीशी, आणि सबस्क्राईब करू विसरू नको. तर भेटाया का नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग.